कोगनोळी येथे पुन्हा विद्युत मोटरीच्या साहित्याची चोरी. कोगनोळी येथील दुधगंगा नदीवरील शशिकांत चौगुले यांच्या विद्युत मोटरीच्या साहित्याची पुन्हा चोरी झाल्याने शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण पसरले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार जवळ असणाऱ्या दुधगंगा नदीवर अनेक शेतकऱ्यांच्या विद्युत मोटारी बसवण्यात आले आहेत. गेल्या एक दोन वर्षांमध्ये या ठिकाणाहून अनेक विद्युत मोटारींची चोरी झाली आहे. दोन दिवसांपूर्वीच शिवाजी जाधव, बाळासाहेब पाटील, प्रशांत कागले यांच्या शेतातील विहिरीवरील विद्युत मोटरीच्या साहित्याची चोरी केली होती. लगेच दुधगंगा नदीवर असणाऱ्या शशिकांत चौगुले यांच्या मोटरीच्या केबल व इतर साहित्याची चोरी झाल्याने शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण पसरले असून या चोरीमुळे होणाऱ्या हजारो रुपयांच्या नुकसानाचे काय करायचे, त्याचबरोबर शेतीला पाणी कसे पाजायचे हा प्रश्न शेतकऱ्यासमोर पडला आहे. अनेक वेळा पोलीस स्टेशनला सांगून देखील याकडे दुर्लक्ष केले जात असल्याची तक्रार येथील शेतकऱ्यांनी केली आहे. विद्युत मोटरी चोरणाऱ्या अज्ञात चोरट्यांना लवकरात लवकर जेरबंद करून शेतकऱ्यांचे होणारे नुकसान थांबवावे अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.